हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. रोजचे डेली ब्लॉग पडत नाही त्याच्यासाठी की सासूबाईंना ॲडमिट केलेलं आहे आणि सासऱ्यांना बुधवारी ॲडमिट करायचं आहे. त्यांचा ना मोतीबिंदू झालेला आहे. तर मी इथे ना शिवाजी हॉस्पिटल आहे आमच्याकडे, तिथे मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे. ट्रीटमेंट एक नंबर आहे, फक्त थोडाफार त्रास होतो की ब्लड चेकअप, ECG, x ray ना ह्याच्यात फक्त त्रास होतो, त्याच्यानंतर काही त्रास नाही. पण लाईफ टाईम कसलाच त्रास ह्यांच्या लेन्समुळे तरी मी होत नाही, कारण माझ्या सासूबाईंचं ऑपरेशन 11 वर्षापूर्वी इथे झालेलं, अजूनही त्यांच्या डोळ्याला पडदा आलेला नाही आहे की जाळी बिळी आलेली नाही, अजूनही क्लीन आहे. 11 वर्ष झालेली आहे. आता दुसऱ्या डोळ्याचं करायचं आहे, तर मी इथेच घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे सगळी ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांना वॉर्ड नंबर 3ला ॲडमिट केलेलं आहे. इथे आतमध्ये जायचं आहे. अमोल चहा घेऊन आलेत. इथे बसल्यात वाटतं त्या, बघा आहेत आहेत. इथे एक पेशंट आहे ना, त्यांनी चहा सांगितलेला आणायला. हे पैसे नको, राहू द्या. नाही नाही, नको नको, राहू द्या. ते इथे आई ॲडमिट आहेत. इथे रिलेटिव्हला आतमध्ये एंट्री नाही आहे, कारण आपण बाहेरून येणार, त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन होईल ना, त्यासाठी. तर इथे आई आतमध्ये ॲडमिट आहे सध्या. आईची चप्पल इथेच आहे.
पण यांनी जरा थोडासा हे ग्राउंड वर झाल्यावरती डॉक्टरला
तर आईला नाश्ता वगैरे देऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आता जाणार घरी. हा आज ना अजिबात गर्दीवर दिसत नाही, संडे आहे ना, डॉक्टर सुट्टीवर असतात, OPDचे डॉक्टर सुट्टीवर असतात आणि जे ऑपरेशनचे किंवा डेली असतात ना ते डॉक्टर आतमध्ये आहेत. तर आज सगळं शांतता आहे बघा. माझ्या कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल लाईव्हमध्ये की केवढी गर्दी असते या शेडमधून. उद्या बाबांचं ड्रॉप टाकायची सुरुवात करायची 3 दिवस आधी, त्याच्यामुळे आता बाबांचं ड्रॉप आम्ही इथे घेणार आणि घरी जाणार. तर हा मिनी व्लॉग कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली ती येलो कलरची बिल्डिंग दिसते तिथे ना 11:30 वाजता जेवण असतं. दोन घास म्हणून एक हे आहे, ट्रस्ट आहे. तर ती ट्रस्ट आहे ना, इथे सगळ्यांना नातेवाईकांना म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना आणि काही पेशंट असतील ना जे बाहेर असतात ते, तर त्यांनाही जेवण आहे. दोन घास म्हणून नाव दिलेलं आहे त्यांनी.
बरोबर 11:30 वाजता जेवण चालू होतं.
लेन्स आता हो, लेन्स मी ती हे घेतली, 7,000ची लेन्स घेतली.
आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर आई बोलतात दोन्ही टाईम जेवण आहे, नाश्ता वगैरे आहे, तर तू आणत नको जाऊ.
हो, आपण डॉक्टर असते.
तरी पण मी आता आईंना येताना कांदे पोहे घेऊन आली आणि संध्याकाळी तिला म्हटलं मी घरातून चहा करून आणते.
बाकी सगळ्या सुविधा इथे फ्री आहे.
बाकी सुविधा सगळ्या छान आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि आता माझे रिलेटिव्स पण आहेत, त्यांना इथे आणलेलं आहे. लोकांचा गैरसमज होतो की म्युनिसिपालिटीमध्ये आहे तर धावपळ करा. हां, ऑब्व्हियसली जर तुम्हाला कमी खर्चामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला धावपळ करणं गरजेचंच आहे. आणि मीच बोलली ना मगाशी की आईंचं 11 वर्षापूर्वी ऑपरेशन झालं ना, ते त्या लेन्सला अजून जाळी नाही का पडदा आलेला नाही आहे. आणि जे प्रायव्हेटला केलेलं नाही त्या लोकांचा आत्ता पडदा जाळी बी येऊन परत पडदा काढण्यासाठी खर्च असतो सगळा. एवढंच की इथे जिथे बाहेर 80% आहे ना, ते इथे 10% काम होतं, बस, बाकी काय नाही. तर ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी चालले घरी, कारण अन्वी आहे, आई आहे, बाबांना गोळ्या द्यायचाही टायमिंग झालेला आहे. तर ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.